आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मदनबाई कचरदासजी बाफना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ किडनी विकार तपासणी शिबीर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन प्रसंगी आयोजक संपतलाल बाफना, नरेंद्र बाफना, अक्षय बाफना, शकुंतला बाफना, वर्षा बाफना, वैशाली बाफना तसेच जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, अभय गुगळे, सतीश लोढा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, मानकचंद कटारिया, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर गोविंद कासट आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी दानशूरांच्या विश्वासामुळे हॉस्पिटल अत्याधुनिक आरोग्य सेवा देत असल्याचं सांगितलं.
जिथे आपण कार्यरत आहोत आणि या फक्त सेवाच नाही आहे, तर यामध्ये जे RO water plant म्हणजे जे उत्कृष्ट पाणी जर त्या डायलिसिसच्या प्रोसेसमध्ये असेल तर डायलिसिस अजून चांगलं होऊ शकेल. आणि तसेच हायटेक मशीन्स, ज्या मशीन्स आज जगामध्ये सगळ्यात चांगल्या स्टँडर्ड मशीन्स आहेत, त्या मशीन आपल्याकडे आहेत. जरी चॅरिटी आहे, जरी कमी कमी रेट आहे, तरी आपण मशिनरीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केल्यामुळे आज आपल्या जे काही डायलिसिसचे रुग्ण आहेत त्यांचं वयोमान कसं जास्तीत जास्त वाढेल, त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये त्यांना कसं सुकर मिळेल आणि कसं समाधान मिळेल, यासाठी आमचं आनंदऋषी हॉस्पिटलचं डायलिसिसचे सर्व स्टाफ ज्या पद्धतीने, ज्या मनोभावेने काम करत आहेत, तसेच डॉक्टर कासट आज एक डायलिसिस तज्ज्ञ आहे आणि संपूर्ण पूर्ण दिवस हे सर्व रुग्णांची ते बरोबर पाहत असतात आणि डायलिसिसचं किती गरज आहे, किती दिवसांनी डायलिसिस आहे, त्यांना औषधं काय द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या केल्यामुळे डायलिसिसचं त्यांचं जे काही रुग्णांचं जे वयोमान आपण वाढवण्यासाठी प्रयत्न करीत असतो. तर आज या डायलिसिस कॅम्पसाठी आलेल्या सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करतो. तसेच आदरणीय आज संपत शेठ बाफना एक एकदम एक लहान खेड्यातून आलेला हा संपूर्ण परिवार आणि एक शेतकरी कुटुंब आणि पण आज अहमदनगरमध्ये सगळ्या सामाजिक कामामध्ये आमचे मग नरेंद्र भाऊ असतील, प्रशांत भाऊ असतील, आदरणीय आमचे भाऊसाहेब संपत शेठ असतील आणि संपूर्ण अक्षय असेल, संपूर्ण परिवार ज्या पद्धतीने, ज्या मनोभावेने ती समाजाची सेवा करतायत. आनंदधामचं काम असो, आनंदऋषीच्या हॉस्पिटलचं काम असो, कुठे सरकार दरबारी काही काम असेल तर ते एका मिनिटामध्ये ते लोक आपलं घरातलं काम समजून किंवा घरातलं काम बाजूला ठेवून ज्या पद्धतीने हे लोक काम करतात, मला वाटतं तेच आशीर्वाद यांच्याबरोबर असल्यामुळेच एवढं मोठं काही साम्राज्य त्यांनी आज उभं केलं.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमधील सेवा कार्याचा गौरव केला.
म्हणजे फार माझ्या दृष्टीने फार भाग्याचं आहे. गोरगरिबाची सेवा करून आज हॉस्पिटलमध्ये चौकडे आज नाव झालेलं आहे. सर्व रुग्णांची सेवा त्यांच्या मनोचित होतात आणि डॉक्टर यांची टीम बी चांगली आहे. सगळे लोक चांगल्या सगळे करतात, सगळा ग्रुप बी चांगला आहे आणि मला हा जे योग दिला आहे त्याचा शिबिराचा, त्यामुळे मी आज भाग्यवान समजतो.
तरी सगळ्यांनी मला सहकार्य करून बोलवलं त्याच्यामुळे.
डायलिसिसची 24 तास सेवा उपलब्ध आहे. आपल्याकडे 30 डायलिसिसच्या मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या मशीन्स अवेलेबल आहेत. हायेस्ट क्वालिटीचा RO water plant आहे. हायेस्ट क्वालिटीचा RO water plant आहे. ICU dialysis, plasmapheresis या सर्व गोष्टींचा आपल्या इथे सेवा उपलब्ध करतो. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आपण डायलिसिसची सेवा लोकांना उपलब्ध करून देतो. मागच्या 5 वर्षामध्ये आपण 1 लक्षहून जास्त डायलिसिस नगर जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये कंप्लीट केलेले आहेत. आपल्याकडे हेपॅटायटिस सी म्हणजे कावीळ अ व ब या दोन्ही जातीच्या कावीळचं सुद्धा हे डायलिसिसची सेवा आपण रुग्णांना उपलब्ध करून देतो. तरी या शिबिराच्या माध्यमाने मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
मला आजचा दिवस फार छान वाटतोय. हे रुग्णालयांची सेवा वगैरे, देणग्या वगैरे देऊन सगळ्यांची म्हणजे आजार वगैरे चांगले होणे करणे ही इच्छा असते. हीच अशी कायम राहावं ही परमेश्वर आनंद देवांची कृपा आहे.
दर महिन्याला 2 मोफत शिबिर आयोजित करतो आणि या शिबिराचा एकच उद्देश असतो की आपण जो गोरगरीब पेशंट आहे आणि जो गरजू पेशंट आहे त्या रुग्णांपर्यंत आपण पोचू आणि त्या रुग्णांना उपचार करू. आणि या शिबिरासाठी नेहमीच आनंदऋषी हॉस्पिटलला जे आयोजक म्हणून लागतात असे स्वर्गीय मदनबाई कचरदासजी बाफना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री संपतलालजी नरेंद्रजी प्रशांतजी बाफना परिवार, या परिवाराचं अमूल्य योगदान आनंदऋषीजी हॉस्पिटलला सुरुवातीपासूनच आहे आणि अशा शिबिरामध्येही या परिवाराकडनं आपल्याला नेहमी आर्थिक सहाय्य होतं आणि अशा लोकांमुळे आपण आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये हे कॅम्प किंवा हे शिबिर घेऊ शकतो. या शिबिरामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर गोविंद कासट, हे रुग्णांची मोफत तपासणी करतील आणि महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत आपण मोफत उपचार या शिबिरामध्ये करणार आहोत.
आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत 1 लाखाहून अधिक रुग्णांचं डायलिसिस यशस्वीपणे झालेलं आहे. तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत रुग्णांचे मोफत डायलिसिस केले जातात. शिबिरात 70 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लाणी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.